एका शेतात संशयास्पद प्रकार होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. पडक्या शेतात अचानक वेगवेगळ्या तरुणांची ये जा दिसायची. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुजरातमधील महादेव या गावातील एका शेतात तयार करण्यात आलेल्या तळघरात काही भयानक प्रकार सुरू असल्याची टीप पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे रात्री उशिरा छापा टाकण्यात आला. पोलिसांनी धाड टाकून मास्टर माइंड संजय सोनी आणि कौशिक श्रीमालीला अटक केली, तर शेतमालक रायमल सिंह परमार फरार झाला. त्यानंतर संजय सोनीच्या सोबत शेतात एक गुप्त तळघर तयार करून बनावट नोटा छापण्याचा उद्योग सुरू केला. पोलिसांनी धाड टाकून प्रिंटर, स्टेशनरी साहित्य जप्त केले. पोलिसांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपकरणं सापडली. शेतातील तळघरात बनावट नोटा छापण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात सुरू होतं, ही बाब यावरून स्पष्ट झाली. ही टोळी नेमकी केव्हापासून सक्रिय होती, त्यांनी आतापर्यंत किती बनावट नोटा छापल्या, त्यातील किती नोटा बाजारात आणल्या, त्या कोणत्या पद्धतीनं चलनात आणल्या गेल्या, याचा शोध पोलीस घेत आहेत. फरार आरोपी रायमल सिंह परमारचा कसून तपास केला जात असून त्याला लवकरच अटक करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केला जात आहे.